आजच्या या उदात्त उदात्त विचारपीठावरती उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर, परीक्षक, प्रेक्षक यांना नमन करून मी माझे विचार व्यक्त करण्यास सुरुवात करतो. माझा विषय आहे समाज सुधारक श्री छत्रपती shivajimaharaj. जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते राजा शिवछत्रपती आणि ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न स्वतःच्या खांद्यावर झेललं पेललं ते राजा शंभू छत्रपती. सर्वप्रथम या तिन्ही महापुरुषांना माझा मानाचा त्रिवार मुजरा आणि मी माझे विचार व्यक्त करण्यास सुरुवात करतो. शिवाजी कोणाला म्हणावे, शिवाजी कोणाला म्हणावे? शिवाजी त्याला म्हणावे जो 65 किलोची तलवार उचलतो तो येसाजी, जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो तो बाजी, जो हात तुटला तरी शत्रूची झुंज देत राहतो तो तानाजी, जो 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो तो संताजी, जो शत्रूच्या छावणीत जाऊन छावणीचा मुकुट तोडून आणतो तो धनाजी, जो ढाण्या वाघाला सामोरे जातो अनुभव फाडतो तो संभाजी, आणि जो सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याच्या नंदनवनाची तोरण बांधतो ते छत्रपती shivajimaharaj, ते छत्रपती shivajimaharaj. छत्रपती shivajimaharaj म्हणजे विश्वबंधुत्व, विश्वकल्याण प्रत्यक्षात उतरविणारा राजा. आणि जर तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर the timing, planning, management, target, success म्हणजे शिवराय. अरे the great scientist, the great psychologist, the great engineer म्हणजे शिवराय. अरे हिंदुस्थानचा बादशाह औरंगजेब, ज्याने कधी आयुष्यात कोणाचं कौतुक नाही केलं, परंतु जेव्हा त्याला शिवरायांच्या निधनाची वार्ता समजते तेव्हा तो सुद्धा अल्ल्यापुढे नतमस्तक झाला, त्याने अल्लाला नमाज घातलं आणि हे अल्लाह खोल दे तेरे सब दरवाजे, तेरा एक नेक बंदा तेरे पास आ रहा है. अरे ज्या क्रूर औरंगजेबाला तो शिवाजी कळाला तो इथल्या प्रत्येक माणसाला कळाला का? कुणी म्हणतं मला संभाजी व्हायचंय, कुणी म्हणतं मला शिवाजी व्हायचंय. त्याने एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, पण ज्याला बाईतली आई कळाली ना तो माझ्या जिजाऊचा शिवबा झाला. हो, माझ्या जिजाऊचा शिवबा झाला. आणि म्हणूनच अशा महाराष्ट्राचा इतिहास हा कोणत्या आयरा गैराने लुंगी सुंगेण नाही लिहिला, तो लिहिला आपल्या शाहिरांच्या ढापांनी, घोड्यांच्या टापांनी, शाहिरांच्या ढापांनी, घोड्यांच्या टापांनी, सह्याद्रीच्या हिरव्या पिवळ्या शालीने आणि ढगांच्या गडगडानी, तलवारीच्या खनखनानी. राजे गडावर पोचले आणि सुखाडे मारतो म्हणून घोडखिंडची पावनखिंड करणारा तो बाजीप्रभू देशपांडे असेल, मानेवर तलवार ठेवून बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे असेल. हा आहे महाराष्ट्राचा इतिहास, हा आहे महाराष्ट्राचा इतिहास. मध्यंतरी रशियाचे पंतप्रधान हे भारत भेटीवर आलते, त्यावेळेस आपल्या काही गाईड्स त्यांना विचारले की सर, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहाल दाखवू की सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल? त्यावेळेस रशियाचे पंतप्रधान म्हणतात ना मला सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल बघायचंय ना मला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहाल. मला फक्त आणि फक्त या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा रायगड बघायचा आहे, त्या राजाचा रायगड बघायचा आहे. आणि अशा या माझ्या राजाची कीर्ती ही साता समुद्रा पार पसरलेली आहे. अहो, ओंडाण्याच्या लढाईत तानाजी म्हटले होते, लढणार तर या भगव्यासाठी, मरणार तर या भगव्यासाठी. असे शब्द त्या मावळ्यांनी सत्यात उतरवून दाखवले. आणि उचल तलवार, उदयभानने तलवार उचलली तर तानाजीला खाली पडले आणि तिकडून 80 वर्षाचा तो म्हातारा ओरडून म्हणतो, अरे हिजड्या, माझ्या तानाजीला खाली पडतोस, हिंमत असेल तर माझ्यावर चाल करून ये, असेल माझ्यावर चाल करून ये. असे म्हणताच त्या म्हाताऱ्याने कोणतेही शस्त्र न वापरता स्वतःच्या दाताने उदयभानच्या छाताडाचा चावा घेतला आणि हे हिंदवी स्वराज्याचं बीज हे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येकाच्या मावळ्याच्या मनामनात पेरलेलं होतं. अहो, छत्रपती शिवाजी महाराज एकदा शंभूराजांना आग्र्याला घेऊन चालले होते. महाराष्ट्रापासून आग्र्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे यांच्यामध्ये काहीतरी बोलणं झालंच असेल ना? काय बोलले काय असतील? महाराज बोलले असतील का की स्विस बँकेत अकाउंट आहे, गंगापूर रोडला 2 फ्लॅट आहे, बँकेमध्ये अकाउंट आहे, नंबर सांगून जातो, कार्ड देऊन जातो, काय बोलले काय असतील? अहो, महाराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं पाहिलं, विजय पाहिला, संघर्ष कळायला नको. घेऊन गेले. औरंगजेबाने आग्र्याला पोहोचल्यावर औरंगजेबाने एक छोटीशी भेट म्हणून एक हत्ती दिला आणि दिलेर खानाने थोडीशी गंमत करावी म्हणून विचारलं, शंभूराजे आप इतने छोटे और ये छाती इतना बड़ा, इसे आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? तेव्हा एवढा एवढासा तो संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो, ये तो जानवर है, बैठ के जाएंगे, नहीं आया तो खींच के ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो 23 किले आपको दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे लाओगे? एवढा एवढासा तो संभाजी राजा कळाला, आत्ता तर हात दिले, नंतर घेऊ की परत एक एक. एवढी धमक छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी राजांमध्ये निर्माण केली. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकत्या चमकत्या तलवारी, मुघल फिरती माघारी. अहो राजा, अहो राजा, अजून 10 वर्ष जरी तुम्ही जगला असतात ना तरी मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच फडकवला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच फडकवला असता. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.